जय भीम, जय शिवराय बंधूंनो. सप्टेंबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिडल्स इन हिंदुझम, हिंदू धर्मातील कोडे हा पुस्तक लिहिला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तो प्रकाशित करताना आला नाही. परंतु हा पुस्तक एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केला. असे काय होते त्या पुस्तकामध्ये की त्या पुस्तकाला बऱ्याच समाजाकडून, बऱ्याच राजकारण्याकडून विरोध केला गेला. एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी या पुस्तकाला सर्वात प्रथम सर्वप्रथम शिवसेनेने विरोध केला आणि त्याच्यामुळं या देशामध्ये दंगली निर्माण झाल्या. दोनो या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की ख्रिश्चनांचे धर्मगुरू किंवा ख्रिश्चनांना विचारले तुमचे धर्मगुरू कोण, तर ते येशू ख्रिस्त म्हणून सांगतात. मुसलमानांना विचारलं तर ते मोहम्मद पैगंबर, अल्ला म्हणून सांगतात. पण एखाद्या हिंदूला विचारलं तर त्यांच्यामध्ये वेगवेगळे प्रश्नांचे उत्तर येतात. कोणाचे राम, कोणाचे कृष्ण, तर कोणाचे विष्णू, असे वेगवेगळे येतात. त्यामुळे हिंदूमध्ये कोणत्याही धर्माचा किंवा कोणत्याही धर्मगुरूचा उल्लेख केलेला नाही. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेदांबद्दल म्हणतात की वेद हे नक्की कोणी लिहिले, तर वेदाचे विभिन्न उत्तरे त्या साहित्यामध्ये आढळत आहेत. कधी वेद हे नैसर्गिक आहेत तर कधी वेद हे मनुष्याने लिहिलेले आहेत. असे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्राह्मणांचे नसलेले साहित्य बाहेर काढलेले आहे. त्यामुळं सगळ्यात पहिले त्यांच्या बुडाला आग लागलेली आहे या पुस्तकासाठी, म्हणून हा पुस्तक प्र प्रकाशित होऊ नये म्हणून सगळ्यात जास्त विरोध त्या समाजाकडून झाला आहे. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा लिहिलेला केवळ पुस्तक नव्हे तर समाजामध्ये एक परिवर्तन व्हावा किंवा एक समाज म्हणून त्या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मधु मनुमध्ये लिहिलेले, मनुस्मृतीमध्ये लिहिलेले सगळे विषयांचे उत्तर मागितलेले आहेत. त्यामुळं जे प्रस्थापित धर्म असतील, प्रस्ता प्रस्थापित धर्मगुरू असतील, त्यांच्या बुडाला आग लागली आहे. माझी सर्व धर्मबंधूंना एक विनंती आहे की जरूर हा पुस्तक वाचा आणि त्याच्यावर अभ्यास करा. हीच काळाची गरज आहे. या पुस्तकामध्ये भरपूर काही बंधूंनो लिहिलेलं आहे, परंतु मी एक व्हिडिओ टाकतोय, याला एक मर्यादा असते आणि त्याचा एक वेळ असतो. तीन मिनिटाच्या.